कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव 8000 लोकसंख्या असलेल्या या गावाच्या पूर्वेला कल्लेश्वर मंदिर आहे. कल्लेश्वर हे भगवान महादेवाचा अवतार साधारण 500 वर्षे जुने. एकेकाळी या मंदिरामध्ये भक्तांची गर्दी असायची, नागरिकांची वर्दळ ही मोठ्या प्रमाणात असायची, यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात भरायचा. मात्र याच ब्रिटिशकालीन पुरातन मंदिराची सध्या दुरवस्था व मंदिराशेजारी असणाऱ्या पुरातनकालीन विहिरीची दुरवस्था झालेली आहे. या मंदिर परिसरात अत्यंत घाणीचे साम्राज्य पसरले आहे व या घाणीमुळं व दुरवस्थेमुळे या पुरातन वास्तव्य असलेल्या कल्लेश्वर मंदिराचे वैभव नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. याकडे स्थानिक प्रशासन व पुरातत्व खात्यानं वेळीच लक्ष घालून मंदिराची व विहिरीची होणारी दुरावस्था थांबवून प्रशासनानं निधी मंजूर करून या मंदिरास गतवैभव प्राप्त करून द्यावे अशी मागणी ढालगाव परिसरातील ग्रामस्थांच्या मधून होत आहे.